गणेश जयंती आलेली आहे, त्यामुळे मी एक गणपती सादर करते. गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला तुझा रे छंद मला, सांग ना बोल ना, गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला तुझा रे छंद मला. मुशकावर बसून तू येशील का, दर्शन मजला देशील का? मुशकावर बसून तू येशील का, दर्शन मजला देशील का? सांग ना बोल ना, गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला तुझा रे छंद मला. पायात घुंगरू बांधशील का, थुई थुई देवा तू नाचशील का? पायात घुंगरू बांधशील का, थुई थुई देवा तू नाचशील का? सांग ना बोल ना, गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला तुझा रे छंद मला. आरतीला देवा तू येशील का, पोटभर मोदक तू खाशील का? आरतीला देवा तू येशील का, पोटभर मोदक खाशील का? सांग ना बोल ना, गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला तुझा रे छंद मला. भक्तावर दया तू करशील का, खाली झोळी तू भरशील का? भक्तावर दया तू करशील का, खाली झोळी भरशील का? सांग ना बोल ना, गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला तुझा रे छंद मला. धन्यवाद.